सो नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चिवडा बनवत आहोत. हा
मका.
मका तळून घेतलाय, थोडंसं त्याला लाल तिखट, हळद, मीठ लावून.
काय सोनू, काय देऊ?
आणि आता काजू
तुला देऊ? थांब देत. थांब अजून.
तळले जात आहेत.
हो बस.
हे मका आणि काजू तळून टाकले आहेत. पुढच्या स्टेप्समध्ये परत एकदा शुभांगी मका तळत आहे. हो हो, थांब थांब. हा मका युवांश खातोय. युवांश खा, कसं आहे? छान आहे. Thank you, enjoy. आता आम्ही शेंगदाणे तळून घेत आहोत. शेंगदाणे थोडंसं लालसर झाले की ते काढून ठेवायचे. हे सगळं पूर्वतयारी आहे चिवड्याची.
किती पाहिजे जरा?
हम्म. आता डाळवा तयार तळत आहोत.
Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door.
एक वाटी डाळवा घेतलेला आहे. हे सगळं प्रमाण एका पाकिटाच्या
मुरमुरे.
मुरमुऱ्यासाठी आहे.
एक पाकिटाचे मुरमुरे म्हणजे साधारण हे एक पातेलं अंदाजे आणि आम्ही घेत आहोत.
युवंश पाहिजे तुला अजून?
एक वाटी डाळ भात आहे.
आणि इकडे प्लेट.
शेंगदाणे पण एक वाटी तळून टाकलेले आहेत. काजू अंदाजे एक वाटी घेऊन तळलेले आहेत. हा जो काही मसाला दिसत आहे हे पिट्टी साखर थोडी घेतलेली आहे. पिट्टी साखरमध्ये
धना पावडर
ही धणे पावडर अर्ध पाकिट टाकलेलं आहे. रामबंधू चिवडा मसाला हाही अर्ध पाकिट घेतलेला आहे अंदाजे.
देऊ का रे बाळा? अजून पाहिजे?
एव्हरेस्टचं लाल तिखट मसाला घेतलेला आहे
हॅपी?
आणि जिरा पावडर. परत सांगतो, पिट्टी साखर, धने पावडर, रामबंधू चिवडा मसाला, थोडं लाल तिखट आणि शेवटी जिरा, सगळ्यांचं मिश्रण करून हा मसाला तयार केला आहे.
सगळं थांब, मसाला टाकायचा देते तर
आणि हाच सगळीकडं तळून झाले की वरून त्याच्यावरती आम्ही टाकत आहोत.
घे. शेंगदाणे टाकू शकू?
हे क्रिस्पी झालाय मका आणि सगळं हे लाल तिखट ॲड केल्यामुळं झणझणीत स्पायसी लागत आहे. असो, पण परत नंतर मुरमुरे टाकले की ते स्पायसीपणा मुरमुरे मुरमुऱ्याला लागून जाईल. आत्ता त्याच्यात अजून काहीच नाही आहे, सगळं मिश्रण तयार होत आहे. सगळं शेवटी मुरमुरे टाकले की तो तिखटपणा निघून जाईल. हे बघा, त्याच्यावरून अजून थोडंसं मसाला आम्ही सगळ्या मिश्रणावरती टाकला आहे. आता हे सगळं एकजीव करून हा कढीपत्ता तळून घेतोय. दिवसभर वाळवला होता, पण तरी थोडंफार पाणी असतंच त्याच्यात. गरम तेल तेलात टाकल्यावर हा कढीपत्ता जरा थोडंसं पाण्यामुळं ते उडतोच. तर मस्त कडक होईस्तोवर तळून घ्यायचं. आता मी मका पोहा बघाल अर्ध पाकिट वापरलेला आहे एक मुरमुऱ्याच्या पाकिटाच्या चिवड्यासाठी. हे अजूनही परत कढीपत्ता टाकायचा आहे, हे काढून घेऊ, मग परत पुढचा कढीपत्ता शुभांगी परत तळून घेईल.
While rivers whisper truth
ते काढून घेणार ना?
हम्म. जरा कमी वाटतं,
and their songs entwine with the
जास्त तळते कारण की ते हे होतं रे.
knotted in time by
दाखव एकदा, मग टाक. इथं इथं टाकताना दाखव.
नाही, इथे टाकते आधी, बघते ना कडक होतंय का.
हम्म. हम्म. त्याआधी बाहेर काढून खाऊन चेक कर व्यवस्थित झालं का नाही. परत वाटलंच तर परत एकदा तळावं लागेल. परत थोडंफार कढीपत्ता तळून घेतोय.
In the arms of
कढीपत्ता खुसखुशीत झालेला आहे, आपल्याला मिक्स करायला काही हरकत नाही. आणि पुढचा अजून थोडाफार घेतोय. हे सगळं तुम्ही अंदाजे घेऊ शकता, याचं काही असं प्रमाण फिक्स नाही ठरवता येत.
Teach me the language of rustling
Shubhangi परत मिक्सअप करतीये आणि थोडंसं चवीला बघेल आणि मग अजून थोडंफार प्रमाण वाढवायचं. हे आता ती मुरमुरे टाकते. तुम्ही बघू शकाल अख्खं पातेलं भरलं गेलेलं आहे. एक पूर्ण मुरमुऱ्याचं पाकिट त्याला थोडंसं कमी टाकलंय, आधी हे गोळून घेतोय आम्ही.
तू टाक.
अजून थोडंफार आम्ही टाकू शकतो. हे बघा, एका मुरमुऱ्याच्या पाकिटामधला थोडासाच भाग आम्ही ठेवलेला आहे, पण सगळं मुरमुऱ्याचं पाकिट या चिवड्यासाठी ओतलेलं आहे. वरून परत शुभांगी तो मसाला बनवलेला टाकत आहे.
The wind hums songs at the break of day, whispering pines, secrets untold, carrying tales only moonlight spills through
थांब आता जरा.
आता मिरच्या राहिलेल्या आहेत.
etching
सगळ्यात शेवटी आपण जसं ते दाल तडका करतो तसं एक लसूण, परत तो थोडाफार मसाला याचं
earth's gentle sigh,
तेलात तडका तयार करून तो सगळ्यात शेवटी आम्ही टाकू, पण त्याला अजून थोडा वेळ आहे. आधी मिरच्या कट करून घेतो.
Whispering
युवांश युवांशला फक्त साधा मका खायला दिलेला आहे, त्याला तिखट त्याला तिखट जास्त आवडत नाही. एकदम थोडंसं लाल तिखट मीठ टाकून त्याला खायला दिलं, तो खूप आवडीने खातो. युवांश कसं आहे? Thank you. त्याला टी व्हीवरती तानाजी पिक्चर दाखवतोय. सगळं काही आमच्या घरात दिवाळीतच माहोल तयार झालेला आहे. हे मिरची शुभांगी तयार तळून घेत आहे, छोटे छोटे तुकडे केलेत त्या मिरचीचे आणि
त्या कुरकुरीत करायचं,
त्या त्या तळून कुरकुरीत करायच्या, म्हणजे आपल्याला चिवड्यामध्ये
नाहीतर मग कुरकुरीत नाही केला तर चिवडा मऊ पडतो.
त्या जर ओल्या राहिल्या आणि त्या तसंच चिवड्यामध्ये टाकल्या तर चिवडा मऊ पडू शकतो.
चिवडा मऊ पडतो.
म्हणून कढीपत्ता, मिरची जे काही तुम्ही टाकाल त्याच्यात ते कडक तळून घ्यायचं, त्याच्यातला ओलसरपणा गेला पाहिजे. आणि मग त्या थोड्याशा कडक झाल्या की त्या परत त्या मसाला चिवड्यामध्ये मिक्स करायचं. हा आत्ता अजूनही भाजला नाही आहे याच्यातले मुरमुरे, म्हणून ते अजून कडक वाटत नाही आहे. शेवटी ते आम्ही तडका याच्यात मिक्स केला तर शेवटी परत एकदा एकजीव करू आम्ही गरम केल्यावर. आत्ता सेवन्टी पर्सेंट झालेला आहे, शेवटचा अजून थर्टी पर्सेंट चिवड्याची प्रोसेस बाकी आहे, तुम्ही पाहत राहा. हे आता लसूण लसूण वाटून घेत आहे,
लसूण आणि कोथिंबीर.
लसूण कोथिंबीर वाटून घेता घेणार आहे मिक्सरमध्ये. ही आता कोथिंबीर टाकलेली आहे, थोडंसं वाटून घ्यायचं.
आईचं पुढंच नव्हतं आलं.
हे तेलात तळून घेणार आहे छोटंसं भागोल्यामध्ये. सो ते मागाशी जसं लसूण आणि कोथिंबीर मिक्स केली होती, सो ते थोडंसं तेलामध्ये जिरे मोहरी टाकून मिक्सअप केली आणि तो लाल लाल तिखटाचा मसाला सगळा संपला आहे आणि ते तो तडका देऊन हे आता तुम्ही बघाल सगळा चिवडा असं लालसर झालेला आहे. पहिला थोडंफार व्हाईट लाया दिसत होत्या, पण आता भरपूर मसाला मिक्सअप झाला आहे आणि तो सगळीकडं व्यवस्थित मिक्स होण्यासाठी मस्त घोलून घोळून घ्यावं लागतं. तर
The wind hums at the break of day.
so असा कुरकुरीत चिवडा झालेला आहे. मका आणि गणेशचं लाह्याचं मुरमुऱ्याचं पाकिट येतं, सो त्याचा चिवडा केलेला आहे आणि मस्त झणझणीत दिसतोय. तुम्हीही घरी तयार करून एन्जॉय करा. धन्यवाद.
Through the velvet.